नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला इडली कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दीड वाटी तांदूळ घेतले आहेत, अर्धा वाटी उडीद डाळ घेतली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम मी तांदूळ आणि उडीद डाळ हे एकत्र करून मी सहा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता मी इथे दीड वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी उडीद डाळ सहा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. सहा तास झालेले आहेत. दोन चमचे दही घेतलं आहे, पाव चमचा मीठ घेतलेला आहे. तर मी आता हे दीड वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी उडीद डाळ मी आता स्वच्छ पाण्याने धुवून मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. तर दीड वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी उडीद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता एका टोपात काढून घेते. तर वाटून घेतलेलं पीठ मी एका टोपात ओतून घेतलं आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि आठ तासासाठी मी पीठ येण्यासाठी मी असंच ठेवणार आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि आठ तासानंतर बघू. तर टोपावर झाकण ठेवलेलं आहे. आता आठ तासानंतर बघू. तर आठ तास झालेले आहेत, बघूया आपण. हे बघा, पीठ छान आलेलं आहे. आता आपण इडली करायला घेऊया. त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे दही घालूया, मीठ घालूया आणि मिश्रण एकजीव करून घेऊया. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण इडली करायला घेऊया. तर मी इथे इडली पात्र घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी ओतत आहे. आता तर मी इडली पात्रामध्ये हे मी इडलीचं भांडं ठेवत आहे. आता इथे मी चमचा कांद्यामध्ये रुतून घेतला आहे. आता मी कांद्याने असं तेल लावत आहे. असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि मग तर कांद्याने तेल लावून झालेलं आहे. आता आपण इडलीचं मिश्रण घालूया डाऊलने. आता आपण ह्याच्यावर दुसरं भांडं ठेवूया आणि त्यालासुद्धा कांद्याने असं व्यवस्थित तेल लावून घेऊया.
तर कांद्याने असं व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे इडलीचं मिश्रण घालूया. आणि आणि आता इडली पात्रावर झाकण ठेवूया आणि हे इडली पात्र आपण गॅसवर ठेवूया. तर इडली पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता दहा मिनटं मध्यम आचेवर आपण इडली वाफत ठेवायची आहे. दहा मिनिटानंतर बघू. तर दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण इडली पात्राचं झाकण ओपन करून बघूया आणि आता असं बघायचं आहे, आपली इडली छान तयार झालेली आहे. इडली छान तयार झालेली आहे. आता मी गॅस काढते आणि इडलीची भांडी मी खाली काढून घेतलेली आहेत. आता मी तर चमच्याने इडली अशी काढून एका वाडग्यात काढून घेऊया. तर इडली मी वाडग्यात काढून घेतली. तर अशा पद्धतीने इडली करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.